नमस्कार मित्रांनो, माझं नाव मनीषा आहे आणि माझ्या किचनमध्ये आपलं स्वागत आहे. chocolate brownie बनवण्याकरता मी तूप, बटर, तेल आणि कंडेन्स मिल्क याचा कुठलाही वापर केला नाही आहे. ही चॉकलेट brownie मध्ये मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि ही खूप छान मऊ तयार होते. तर चला अगदी वेगळ्या प्रकारची chocolate brownie बनवायची सुरुवात करूया. मी 1/4 कप मेयोनीज घेतलेला आहे, जो 50 mlचा मेजरिंग कप असतो ते मापाने मी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी 1/4 कप प्लस 1 टेबलस्पून घरची पिसलेली साखर टाकते, 1 tablespoon cornflour, 1 tablespoon cocoa powder, अर्धा टीस्पून खायचा सोडा. ही brownie मध्ये मी गव्हाचं पीठ घेते. मी अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जो 100 mlचा मेजरिंग कप असतो ते मापाने मी ही पीठ घेतलेलं आहे. मी गव्हाच्या पीठला चाळून घेतलेलं आहे. आता मी सगळं साहित्याला छान मिक्स करून घेते. आता मी यात 1/4 कप पाणी टाकते. बॅटर बनवताना पुढे आपल्याला जेवढं पाणी लागेल तेवढं आपण हळूहळू टाकूया. आता मी सगळं साहित्याला छान मिक्स करून घेते. मित्रांनो, ही brownie मध्ये नाही आपण दही वापरणार आहोत, कंडेन्स मिल्क आहे, बटर आहे, तेल आहे, तूप आहे. हे साहित्यमधून कुठलाही साहित्य न वापरताना तरी पण brownie खूप छान मऊ तयार होते. मित्रांनो, आपला मिश्रण तयार झालेला आहे आणि आता मी तुम्हाला याची कन्सिस्टन्सी दाखवते. हे कन्सिस्टन्सी मिळवण्याकरता पहिला आपण 1/4 कप पाणी टाकलेलं होतं आणि नंतर मी 1 टेबलस्पून पाणी टाकलेलं आहे आणि अशी प्रकारची आपल्याला हे कन्सिस्टन्सी भेटलेली आहे. आपला brownie चा मिश्रण बनवून तयार आहे. आता आपण याला बेक करायची तयारी करूया. मी ह्या brownie साठी 4 बाय 4 इंचचं एक cake चं टिन घेतलेलं आहे आणि त्याला मी बटर आणि मैदा छिडकून डस्टिंग करून तयार केलेलं आहे. आता जे तयार केलेलं brownie चं मिश्रण आहे ते मी cake चा टिनमध्ये टाकून देते. मी ह्या brownie ला कुकरमध्ये बेक करणार आहे म्हणून मी असं छोटं टिन घेतलेलं आहे. brownie च्या मिश्रणला टिनमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आता त्याला जरा लेवल करून घेऊया. मी एक कुकर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी असं रिंग टाकून देते. आता मी कुकरला मीडियम गॅसवरती 10 ते 12 मिनिटासाठी प्रीहीट करून घेते. कुकर प्रीहीट झालेला आहे. आता जे brownie चं टिन तयार केलेलं आहे ते मी ह्याच्यात ठेवून देते. टिन ठेवल्याच्या नंतर मी असं कुकरचं झाकण लावून घेते. मी कुकरची रिंग आणि शिट्टी काढून घेतलेली आहे. मी brownie ला 20 ते 25 मिनिटपर्यंत बेक करून घेते. आपल्याला गॅसचा ताप अगदी बारीक ठेवायचा आहे. 22 मिनिटं झाली होती आणि brownie तयार झालेली होती म्हणून मी याला बाहेर काढून घेतलेला आहे. मित्रांनो, आपली छान brownie तयार झालेली आहे. brownie बेक झाल्याच्या नंतर टिनमध्ये त्याला 5 मिनिटं असंच राहून द्या आणि नंतर आपण याला अनमोल्ड करूया.
मित्रांनो, तुम्ही बघू शकतात किती छान brownie तयार झालेली आहे. आता मी या brownie ला थंड करून घेते. आपली मेयोनीज आणि गव्हाचा पीठमधून तयार केलेली brownie तयार आहे. मी याला कट करून तुम्हाला दाखवते. मित्रांनो, तुम्ही बघू शकतात हे किती छान सॉफ्ट आणि जालीदार तयार झालेली आहे. तुम्ही याला असंच सर्व करू शकतात, पण मी माझ्या घरामध्ये जशी सर्व करते ते मी तुम्हाला दाखवते. मी त्याच्यावरती चॉकलेट गनाश, ज्याला चॉकलेट ट्रुफल पण म्हणतात, ते स्प्रेड करून घेते. याची रेसिपी मी तुम्हाला शिकवून टाकलेली आहे. brownieच्या वरती याचा स्वाद खूप छान वाटतोय. आपली हेल्दी चॉकलेट मेयोनीज brownie जे आपण गव्हाचा पीठमधून तयार केलेली आहे ते तयार आहे. तुम्ही या रेसिपीला घरी करून पहा आणि तुमचे अनुभव मला जरूर कळवा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नाही विसरा.